बघा, जर दोन स्कूटर एकामागे एक चालत असतील आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटर एवढं अंतर असेल, त्यांचा वेग अनुक्रमे 50 किलोमीटर प्रति तास आणि 70 किलोमीटर प्रति तास असेल, तर किती वेळाने मागचे स्कूटर समोरच्या स्कूटरला मागे टाकेल असा प्रश्न विचारला. रेल्वे प्रश्न आणि आंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, इथं सूत्र जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग. किती वेळाने म्हणजे इथं वेळ काढायचा. अंतर ह्या भागामध्ये जर दोन स्कूटर एकामागे एक चालत असतील आणि त्यांच्यामध्ये 10 किलोमीटर एवढं अंतर असेल, अंतर दर्शवलं, दोन स्कूटर मधील अंतर आहे 10 किलोमीटर, मांडत असताना 10 किलोमीटरचे हे 10 किलोमीटर एक पायरी वाढवतो. प्रश्नामध्ये वेळ काढायचा, त्यांचा वेग मित्रांनो इथं 50-70 किलोमीटर प्रति तास असा जरी दर्शवला असला तरी इथं वजा स्वरूपात मांडा आणि या सूत्रासोबत गुणीला 5/18 का घेतात या संबंधीचं निरूपण जर का तुम्हास हवं असेल तर रेल्वे प्रश्न आंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये अनेकदा 5/18 का घ्यावे, 18/5 का घ्यावे या संबंधीचं निरूपण बरेच वेळ मी सांगितलेलं आहे. 17 वजा 5 अशा पद्धतीनं वजा स्वरूपात का मांडले? मित्रांनो, दोन स्कूटर आहे, दोघांमधील अंतर 10 किलोमीटर आहे. मागचं स्कूटर पुढच्या स्कूटरला किती वेळानं भेटेल किंवा किती वेळानं मागचं स्कूटर हे समोरच्या स्कूटरला मागं टाकेल असा प्रश्न म्हणून इथं कळून घ्यायचं की मागच्या स्कूटरचा वेग हा 70 किलोमीटर प्रति तास आणि पुढं जे स्कूटर आहे त्याचा वेग आहे 50 किलोमीटर प्रति तास. दोघंही एकाच दिशेने धावत आहेत.
मागचं स्कूटर पुढच्या स्कूटरला मागं टाकायचं म्हणून अंतर कमी करत आहे, म्हणून इथं कमी करणे अर्थात वजा या अन्वय अर्थानं हा वेग वजा स्वरूपात. मित्रांनो लक्ष द्या, 10 किलोमीटर हे अंतर आता मीटरमध्ये मांडत असताना 10,000 मीटर अशा पद्धतीनं दर्शवा. एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. 10 किलोमीटरचे एकूण मीटरमध्ये रूपांतरण म्हणजे 10,000 मीटर. लक्षात आलं सर? पुढे चला. इथं वेळ गुणिला ही वजाबाकी 20 गुणिला 5/18 का घ्यायचे या संबंधीचं निरूपण अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न प्लेलिस्ट बघा. मित्रांनो 100 मीटर आपलं सॉरी 10,000 मीटर बराबर वेळ गुणिला 20 आणि 5 हा गुणाकार 20 पंचे 100 भागीला 18. लेकरांनो या 10,000कडे येतानी छेदस्थानी अर्थात भागीला असलेले 18 गुणिला आणि अंशस्थानी असलेले 100 आता छेदस्थानी समोर हा वेळ. या गणिताला थोडं इकडं घेऊ, लक्ष द्या. अर्थात 10,000 गुणिला 18 भागीला 100 बराबर वेळ. इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. इथं आता अंशामध्ये 100 गुणिला 18 बराबर वेळ. हा गुणाकार 18 एक 18, त्यावर दोन शून्य, समोर वेळ. हे उत्तर सेकंदामध्ये आलं. आपल्याला दर्शवलेले सर्व पर्याय मिनिटामध्ये आहेत म्हणून या 1800 सेकंदाचे मिनिटामध्ये रूपांतरण करत असताना एका मिनिटामध्ये या 1800 मित्रांनो काय आहेत? सेकंद आहेत. लक्षात घ्या, इथं एकक सारखं करावं लागते. एका मिनिटामध्ये असलेले सेकंद 60. आता हे एकक सारखं झालं. हा भाग दिला म्हणजे आपल्याला वेळ कळेल. या शून्यासाठी हा शून्य गायब आणि हा भाग 3 गेला, उरलं 0 3 वर. हे उत्तर आता मिनिटामध्ये आलं. लक्षात घ्या, 30 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात किती वेळाने मागचे स्कूटर समोरच्या स्कूटरला मागे टाकेल 30 मिनिटाने, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.